देवळाली प्रवरा नगरपरिषदेमार्फत देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात भूमिगत गटारीचे काम केले असून त्यासाठी रस्ते खोदलेले असून रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवून रस्ते तात्काळ दुरुस्त करा या मागणीचे निवेदन माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी मुख्याधिकारी यांना दिले होते. दरम्यान नगर परिषद प्रशासनाने कराळे यांच्या निवेदनाची कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने शुक्रवारी सहा जून रोजी देवळाली प्रवरा नगरपरिषद कार्यालयासमोर माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी आमरण उपोषण सुरू केले. यावेळी सुभाष शेकडे, समीर शेख, साजिद शेख, प्रशांत कोळगे, शोएब शेख, गणेश आवटी, सचिन रसाळ, बाळासाहेब आढाव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
बंदिस्त गटारेवर डांबरीकरण करण्यासाठी आपण आज इथं उपोषणाला बसला आहात, परंतु आपल्या आपण ज्यावेळेस सत्ताधारी नगरसेवक असताना हे टेंडर झालेलं आहे, त्यावेळेसच हे काम चालू झालं असताना आपण याच्यातल्या अटी आणि शर्ती पाहिलेल्या आहेत का? बोला ना.
ज्या प्रकारे ज्या थाटामाटात या भूमिगत गटरीचं उद्घाटन झालं त्या थाटामाटात हा भूमिगत गटरी व्हायला पाहिजे नव्हत्या, पण काही कालांतराने प्रशासक नगरपालिकेवरती लागू झालं आणि गेल्या तीन वर्षापासून प्रशासक आहे. तर प्रशासक प्रशासकांचा ह्या ठेकेदारांवर काही वेगळा प्रकारचा काही त्यांचा गुपित डाव आहे का? कारण की ज्याप्रमाणे ह्या भूमिगत गटारी टेंडरमध्ये जी आरमध्ये टेंडर काढण्यात आलं, त्या टेंडरमध्ये असं नमूद केलं होतं की ज्यावेळेस आपण ते खोदकाम करताना ज्या ठिकाणी डांबरीकरण असेल त्या ठिकाणी डांबरीकरण आणि ज्या ठिकाणी खडीकरण असेल त्या ठिकाणी खडीकरण आणि किंवा ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करणं गरजेचं होतं. पण ह्या ठेकेदाराला संपूर्ण बिल अदा करण्यात आलेलं आहे आणि कुठलेही खड्डे बुजवण्यात नाही आले, उगं मलमपट्टी करण्यात आलेली आहे. प्रशासकाला मी जा वेळोवेळी प्रत्येक वेळेस सांगत आलो आहे, गेल्या तीन दोन वर्षापासून त्यांना सांगतोय की हे खड्डे बुजवा. आता मागील उन्हाळा उन्हाळा संपून पावसाळा लागला, आत्ता मागे आत्ता जेव्हा उन्हाळा होता त्यावेळेस पण त्यांना वारंवार सांगत होतो, तोंडी असं खूप वेळा त्यांना मागणी केली की आपण काही करून हे खड्डे बुजवा, पावसाळा तोंडावर येत आहे, जेणेकरून लोकांना त्रास झाला नाही पाहिजे. आत्ता मागील निवेदन द्यायच्या आधी दोन तीन ॲक्सिडेंट झाले म्हणून आपण निवेदन दिलं, निवेदन देऊन सुद्धा हे झोपलेलं प्रशासनावर कुठलाही फरक नाही पडला. त्यांनी कुठलंही काम चालू अजून आत्ता.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.